नमस्कार मी डॉक्टर कैलाश घोडके उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग जिल्हा परिषद अमरावती मागील काही दिवसापूर्वी जिल्हा परिषदेअंतर्गत ज्या वेगवेगळ्या भरती प्रक्रियांची जाहिरात आलेली होती आणि आय बी पी एस मार्फत ती परीक्षा झालेली होती त्यांच्यापैकी दोन परीक्षांचा रिझल्ट आज हाती आलेला आहे त्यापैकी एक आणि वरिष्ठ सहाय्यक लेखा या दोन परीक्षांचा निकाल आम्ही आमच्या जिल्हा परिषदेची वेबसाईट आहे डब्ल्यू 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 डॉट झडपी अमरावती डॉट जी ओ व्ही डॉट इन या वेबसाईटवर जाऊन आपण या किंवा या वेबसाईटला भेट देऊन आपण आपला रिझल्ट बघू शकता तो रिझल्ट सर्वांसाठी ओपन करण्यात आलेला आहे तेव्हा इतर ज्या परीक्षा झालेल्या होत्या त्याचा रिझल्ट येणे बाकी आहे क्रमाक्रमाने आम्हाला जसा जसं रिझल्ट प्राप्त होईल तसा आम्ही लवकरच तो रिझल्ट आपल्या सर्वांसाठी जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर उपलब्ध करून देऊ सध्या दोन पदांचा रिग्मॅन आणि वरिष्ठ सहाय्यक लेखा या दोन पदाचा रिझल्ट आमच्याकडे अवेलेबल झालेला आहे तो आम्ही आमच्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेला आहे जे परीक्षार्थी होते जे विद्यार्थी होते ज्यांनी परीक्षा दिलेली होती त्यांनी आमच्या वेबसाईटला भेट देऊन हा रिझल्ट पाहावा ही विनंती थँक्यू